City News, वसा जनसेवेचा.
मानस फाउंडेशनच्या दुर्गादेवी उत्सवात यंदा चक्क विधवा विवाह सोहळा पार पडला. पाच विधवा भगिनींनी आपल्या जोडीदारासोबत आयुष्यभराची रेशीमगाठ बांधली. दुर्गेच्या साक्षीने पार पडलेला हा सोहळा समाज परिवर्तनाची नांदी ठरला. तर मानस फाउंडेशनचे कार्य आपण समाजाचे देणे लागतो त्याची उत्तराई होण्याचं आहे. आपण सदैव या कार्यासोबत आहोत, असे प्रतिपादन जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांनी यावेळी केले. नवरात्र उत्सवानिमित्त मानस फाउंडेशन व शिवसाई परिवार यांच्या वतीने एकल महिलांचा मेळावा आणि पुनर्विवाह सोहळा DS Lahane यांच्या संकल्पनेत 27 सप्टेंबर रोजी समतानगर शिवसाई ज्ञानपीठ येथे पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिवसाई परिवाराचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वसंतराव चिंचोले होते, तर मुख्य अतिथी श्वेता खेडकर, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, प्रमुख मार्गदर्शक अमोल गायकवाड, अपर पोलीस अधीक्षक बुलढाणा, मानस फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक DS Lahane, प्राध्यापक शाहिना पठाण, प्राध्यापक राहुल हिवाळे, बबन पाटील, सरपंच पवार, अश्विनी सोनोने आदी उपस्थित होते. पुढे बोलताना ASP Gaikwad म्हणाले, ज्या समाजात आपला जन्म होतो तिथे आपण लहानसे मोठे होतो, वाढतो, त्या समाजाचे आपण देणे लागतो याची जाण असावी लागते. ही भावना ठेवून मानस फाउंडेशन काम करीत आहे. अनेक विधवा महिलांनी रेशीम गाठी बांधल्या. यापूर्वी विवाह सोहळे घडले आहेत. समाजात सधवा विधवा शब्दच नसावा. समता हीच आपली मूल्य तत्वे असावी. मानस फाउंडेशन या महिलांसाठी कार्य करत आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. समानतेचा विचार हा संविधानिक अधिकार आहे. आपण या कार्यासाठी सदैव सोबत असल्याची ग्वाही त्यांनी दिली. अडीअडचणीच्या काळात विधवा बहिणीने केव्हाही फोन केला तरी धावून येऊ, असे आश्वासन त्यांनी दिले. प्रास्ताविक प्राध्यापक DS Lahane यांनी केले. मानस फाउंडेशनच्या कार्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. विधवा महिलांना आत्मबळ देणे हा उद्देश ठेवून मानस फाउंडेशनची वाटचाल सुरू असल्याचे ते म्हणाले. महाराष्ट्रभर लोकचळवळ म्हणून हे काम नेटाने पुढे नेण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. सत्यशोधक पद्धतीने एकूण 5 जोडप्यांचा पुनर्विवाह कौटुंबिक व आनंददायी वातावरणात पार पडला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संसार उपयोगी वस्तूंचा संच जोडप्यांना देण्यात आला. सदर सोहळ्याला प्राचार्य शाहिना पठाण, पत्रकार गणेश निकम, प्रतिभा भुतेकर, ज्योती पाटील, वैशाली तायडे, प्रज्ञा लांजेवार, अनिता कापरे, मनीषा वारे, ॲडव्होकेट संदीप जाधव, गजानन मुळे, पंजाबराव गवई, पत्रकार सुरेखा सावळे, ॲडव्होकेट मृणाल सावळे, मानस फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. संचलन वैशाली तायडे यांनी केले. कार्यक्रमाच्या मुख्य अतिथी श्वेता खेडकर म्हणाल्या की प्राध्यापक DS Lahane व मानस फाउंडेशन बुलढाणा ही संस्था सामाजिक उत्थानाचे प्रभावी कार्य करत आहे. महिला क्रांतीला महिलांचा प्रचंड प्रतिसाद देखील मिळत आहे. हे निश्चितच कौतुकास्पद व अभिमानास्पद आहे. महिलांसाठी मानस फाउंडेशन कौटुंबिक न्याय देणारे हक्काचे विचारपीठ झाले आहे. समाजातील प्रत्येक महिलांनी संकटाला सामोरे जाण्यासाठी प्रत्येक क्षणी विवेकवादी विचार जोपासून सकारात्मक दृष्टीने राहणे गरजेचे आहे, असे सांगून उपस्थित महिलांच्या अडचणी जाणून त्यांनी संवाद साधला.
वेळेस 7 वर्ष तिथे राहिले, पण बुलढाणा जिल्ह्याने जे माझ्यावर प्रेम केलं, बुलढाणा जिल्ह्यातले जे सगळी मंडळी मला अजूनही माझ्या संपर्कात आहे. नाही जाणवलं, कारण तुमची छापच एवढी आहे की तुमची जागा कोणी घेऊ शकलं नाही अजून. तर हा एक म्हणजे मला प्रत्येक गणपती आठवला की आम्ही इथून आरती करता दादा देऊळगाव राजाला जायचो. तेव्हा बरेचसे कर्मचारी भेटायचे. ते काम त्या काळामध्ये झालं, पण त्या 2 वर्षाच्या काळामध्ये पुन्हा आपल्या भेटीगाठी काही तसंच प्रेम जे आहे आत्तापर्यंत आपण दिलंय. तुमची आठवणी बघून चिंचवडला गेलेली आहे. आम्ही कंटिन्यू काम करतो, म्हणजे 11 कसे वाजतात सकाळी कंटिन्यू काम आहे. पण त्या कामामध्ये जो एक मानवाचा जो ताकावरती तो होता असं म्हणायला हरकत नाही. पण
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.